राजू, ए राजू, बांधायचं आहे का काय बांधायचं?
थांब, चार गाडी लागून.
थांब, थांब, थांब. हो मावशी, ऐका जरा.
आता आज ते दिवसभर कुठे गेली नाही.
जय शिवराय. मी आता नाशिकमध्ये, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि पटलं तर शेअर करा. दाखवतो, हा रोड आहे नाशिकमधलं कोणतं आहे हे भाग?
हा टकले नगर, पंचवटी.
टकलेनगर पंचवटी या ठिकाणी ते महिला बऱ्याच अं, दिवसांपासून, वर्षांपासून असे रोडवर आपलं आयुष्य जगतायत. तर आपल्याला माहिती भेटते ना, आपण त्यांना आता आधार देण्यासाठी आलो. मावशी, नाव काय तुमचं? नाव काय?
नाव सांग तुझं. बर, मला सांग चल. ते रक्त येत आहे त्याच्यातून. मला नाव सांग. त्याच्यातून. बर, तू नाव सांग ना मला.
नाव सांगा तुमचं. तुम्हाला नीट व्हायचंय का?
चल.
ते पाहिजे नाव नाव माहिती होतं सगळं त्यामध्ये लिहिलंय ना आपण
हो ताई. हा,
नाही नाव.
नाव नाही. बरं, तुम्हाला आश्रमात यायचं का आता? हा, तुम्हाला न्यायला आलोय आम्ही.
डॉक्टर आहेत ते, तुझा इलाज करतील ना बेटा. अगं, इथं उन्हात तानात पडण्यापेक्षा तू दवाखान्यात नीट होऊन ये. मी सामान सांभाळून ठेवते तुझं.
बरं, काय काय आहे सामान? काय तुमचं? हा, काय आहे पण त्याच्यात महत्वाचं आहे का ते? हा, बरं, तुम्हाला
तुमच्या इथेच नाही
नाही ना, नाही नाही नाही
नाही तपोवनामध्ये कुठेतरी राहतात, त्यांनी नेलं.
हा, वांदा नाही ना. आता आता गुजरातला नेत आहे ना.
नाही नाही, गुजरातचे वेगळे.
नाही नाही, इथं फोटो
पुढे हा तर लांबून नाही येणार ना.
नाही नाही, आमच्या इथून नाही येणार.
ती संस्था चालवते.
हो, चला मावशी, जायचं आपल्याला.
आपण तेवढं लांबून येणार नाही ना. त्याला त्याला घेऊनच जायचं
चला, हे चूल बिल घ्या ना. चला, तुम्हाला जेवण काय. चला चला चला, असं नाही करू, चला चला.
बाई. तिथे तिथे ना तुम्हाला ते पगार देणार आहे.
नका मावशी, मावशी, थोडं टेन्शन घेऊ नका.
अगं, पैसे काय देते?
ऐका ऐका जरा माझं.
गाडी कुठे आहे? गाडी गाडी कुठे आहे?
ऐका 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 ऐका.
गाडी गाडी कुठे आहे?
धर
पकडलं तुमचं.
बसून द्या ना बाय. हात लावा, हात लावा.
धरा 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 धरा, काय नाही होले.
धरा धरा धरा.
ओरडू नको.
घाबरू नका.
बाई, बाई, बसवा ना तुम्ही. बाई, हात लावा ना. आम्ही थोडंसं हात लावतो ना.
थांब, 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 थांब. बस, शांत व्हा, शांत व्हा तुम्ही. घा- ऐका ऐका ऐका, मी काय म्हणतो, मी काय म्हणतो तुम्हाला.
तिकडून पकडा, तिकडून.
थांबा थांबा थांबा, हा सरका, थांबा, घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका. ऐका ऐका जरा.
अगं, तुला बरं करून आणतील दवाखान्यातून.
बसून बस
हा, हात धरून घेते बाई तुम्ही. ते- हा हा हे हात धरा, हा हात धरा, हा हा हे बाईचा हात, हे हात हात धरा, हे हात धरा. हा हा,
थांबा थांबा, शांत व्हा.
बस आता असं घेऊन येऊन द्या. चांगलं काम आहे बाबा. मी असे दोन लोकांना नेले.
थांब थांब.
हा, बाकी मी पोलीस कंप्लेंट वगैरे सगळं केलंय. ते फोटो घेऊन सगळं फोटो काढून सगळं केलंय मी.
हा.
पण ते काही ऍक्शनच घेत नाही.
हंड्रेड पर्सेंट केलंय. राजू, ए राजू, बांधायचं आहे का काय बांधायचं?
थांब, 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 थांब.
आमच्या गाडी लागून.
थांब, थांब, थांब. अ, मावशी ऐका जरा.
अगं बरी होशील बाई.
ए ये सचिन तिकडनं आता
अगं तुला दवाखान्यात नेता येते.
दवाखान्यात जायचंय, तुम्ही आरडता कशाला? जय शिवराय. तुम्ही आत्ताचा व्हिडिओ पाहिला, मी नंबर देतो सत्याहत्तर झिरो नऊ झिरो नऊ पंचवीस सत्तावीस. मी आत्ता नाशिक पंचवटी या भागात आहे. तर खरंच ज्या लोकांना आधाराची गरज आहे त्यांना आपण छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने, महादेवांच्या आशीर्वादाने एक चांगलं आयुष्य द्यायचं काम करत असतो. तर आज आम्हाला माहिती भेटली आणि आम्ही त्यांना घ्यायला आलो. तर हा पाहताय तुम्ही रोड आहे हा, तिकडे दाखव. इथून कंटिन्यू चालणाऱ्या गाड्या आहेत या आणि मध्येच रस्त्यात राहत होते, तिथे चहा वगैरे बनवत होते. तर गेल्या बऱ्याच वर्षापासून ते आपलं आयुष्य असं इथं जगतायत. तर कधी कधी वाईटही वाटतं का आपण छत्रपती शिवरायांचं नाव घेतो आणि आज एक महिला आहे तर ते महिलेला मानसिक आजार आहे. आज ते कसं आपलं आयुष्य असं रोडवर जगत असतील याचा आपण विचार करू शकत नाही. पण जेवढं होईल.